पार्सल आलेलं होतं, तेच आणण्यासाठी चालले होते. पोहोचलेच होते तेवढ्यामध्ये तिथे ना चिमणीचे पप्पा सुद्धा आले. म्हटलं आता माझं पैसे वाचलं, चिमणीच्या पप्पांना चुना लावते. आणि आजचं पार्सल सुद्धा जरा मोठं होतं, त्यामुळे चिमणीच्या पप्पांना ना चांगला चुना लागला. असो, कामाचीच गोष्ट मागवली होती. खूप दिवसापासून फक्त विचारच करत होती की घ्यावी घ्यावी, पण मुहूर्त काय लागतच नव्हता. आणि आज ना तो मुहूर्त फायनली लागलेला होता. आणि ही आहे बघा छोटीशी शिलाई मशीन, क्यूट आणि मिनी, ज्याच्या सोबत ना मला शिलाईसाठी लागणारं सगळं सामान भेटलेलं आहे. घरामध्ये लहान बाळ जर असेल ना तर ही शिलाई मशीन नक्कीच हवी, कारण लहान बाळांचे कपडे वगैरे उसवली ना तर शिवण्यासाठी खूप उपयोगी पडते. छोटीशीच आहे पण काम खूप छान करते. म्हटलं आधी चालवून बघावं, तसा विश्वास कुणावरच ठेवू नये ना, पण खरंच खूप छान शिलाई बसत होती याची. तुम्हाला सुद्धा हवी असेल तर कमेंट करा. आता आज होता मंगळवार, त्याच्यासाठीच ना बाजारात जायची तयारी चालू होती. सगळ्या गोष्टी स्वस्त भेटतात ना, म्हणूनच मंगळवारवर ठेका असतो आमचा. आता चिवताईला चालायला यायला लागले म्हटलं पप्पा बोलत होते चालतच चल, पण तिथे गर्दी एवढी होती की नाईलाजा नाही ना त्यांना उचलून घ्यावं लागलं तिला. आणि बाजारात सुद्धा एवढे सगळे फॉलोअर्स भेटत होते, पण एवढी गर्दी होती की फोटोज व्हिडिओज काढणं शक्यच नाही झालं. आणि ह्या गर्दीला वैतागूनच ना चिमणीचे पप्पा आधीच जाऊन ना ज्यूस सेंटरला बसले होते. मग काय आम्ही सुद्धा कंटाळून आलो होतो. शॉपिंग करून कंटाळलो नव्हतो, गर्दीला कंटाळून आलो होतो. संध्याकाळच्या टायमिंगला गेल्यामुळे गर्दी होती तिथे. मग काय आम्ही सगळ्यांनी उसाचा रस एन्जॉय केला आणि चिमणीसाठी मिल्क आणि त्याच्यासोबत अशी स्ट्रॉ भेटली ना, अजून आम्हाला मज्जा वाटते प्यायला. घरी येता येता पुन्हा डेअरीमध्ये थांबलो, कारण का तर ताक वगैरे घ्यायचं होतं थोडं. आणि इथं मात्र मम्मी बिल करणार आहे म्हटल्यावर चिवताय ना आतनं सामान आणू आणू देत होते. आता उशीर पण खूप जास्त झाला होता. मग घरी आल्या आल्यास ना कपडे बिना चेंज करताच ना कढी भात बनवायला घेतला, कारण का तर एवढा कंटाळा आला होता, जास्त काय बनवायची इच्छा नव्हती. म्हटलं म्हटलं झटपट बनणारा कढी भातच बनवून घ्यावा. आणि कढी भात चिवतायला पण खूप जास्त आवडतो आणि चिमणीच्या पप्पांना पण आवडतो, त्यामुळे काही टेन्शन नाही.